खरी श्रीमंती कोणती? तुम्हाला काय वाटतं, श्रीमंती म्हणजे सोनं चांदी की मनाची शांतता? एकदा एक श्रीमंत व्यापारी बुद्धांच्या भेटीस आला. त्याने गर्वाने विचारलं, गौतम, माझ्याकडे मोठे महल, शेकडो नोकर, अपार संपत्ती आहे. तरीसुद्धा लोक म्हणतात की खरी श्रीमंती तुझ्याकडे आहे. ती कशी शक्य आहे? बुद्ध शांतपणे म्हणाले, बंधू, जर तुझ्याकडे खूप सोनं असेल पण तुला झोप लागत नसेल तर ती खरी श्रीमंती आहे का? व्यापारी गोंधळला. बुद्ध पुढे म्हणाले, खरी श्रीमंती म्हणजे अंतर्मनातील समाधान, करुणा आणि शांतता. ज्याच्याकडे समाधान आहे तोच खरा श्रीमंत आहे. व्यापाऱ्याला आपली चूक उमगली. त्याने बुद्धांना वंदन केले. पैसा उपयोगाचा आहे, पण खरी श्रीमंती म्हणजे समाधान आणि शांतता. मित्रांनो, तुमचं मन समाधानी ठेवा. खरी श्रीमंती तुमच्याच आत आहे. अशा प्रेरणादायी कथा ऐकण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा.